नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Sunil Gulve one nine eighty एटमध्ये. आज नियाचं बोरन्हान आहे. बोरनांची थोडी आम्ही तयारी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही आज प- पतंग लावले, त्याच्यानंतर बोरनांचा सोहळा आहे आज. आणि जिचं बोरन्हान आहे ती बघा कशी झोपली आहे. ए, तुझं बोरन्हान आहे ना आज? मग उठ लवकर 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 उठ. बोरन्हान करायचं आहे का नाही मला सांग. हा नियू बघा, तिचं आज बोरन्हान आहे, ते अजून झोपली आहे. माझ्या बायकोने आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याचबरोबर बोरन्हान आहे. तर थोड्या वेळाने आता बोरन्हान चालू होणार आहे, ते सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला शूट करून दाखवणार आहे, बोरन्हान सोहळा कसा साजरा केला जातो. निया उठ लवकर. तर नियाचं बोरन्हान आहे हे, I think चौथं बोरन्हान आहे नियाचं. अं, बोलतात पाच वर्षापर्यंत बोरन्हान केलं पाहिजे. नियू उठ लवकर, लवकर उठ जा. ही आहे बघा सगळ्यांची लाडकी निया. जा लवकर निया, उठ जा लवकर. आई बघ तयारी करायला लागली. जा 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 लवकर जा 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 लवकर जा जा लवकर जा जा. आपण नंतर बघू माऊली. हा जा. ती गेली आता आतमध्ये तयारी करायला निया. तर हे बोरनांचा पूर्ण आम्ही सेटअप तयार केलेला आहे. तर थोड्या वेळाने पुन्हा भेटू आपण. याच्यामध्येच मी ॲड करणार तुम्हाला बोरनांचा व्हिडिओ. तर आपण पुन्हा पाहू शकतो बोरन्हान कसा नियाचा साजरा करणार ते. मित्रांनो, थोडीफार आपली तयारी झालेली आहे बोरन्हान सोहळ्याची नियाची. हे बघा, पहिले काय ठेवलं आहे, तिळगुळ, हरभरा, क्रीम बिस्किट, कोकोनट चॉकलेट्स आणि शेवगा, सॉरी शेंगा. आणि हे बघा, नियाला आता आपण थोड्या वेळाने घालणार आहे. याला बोलतात अ, हलव्याचे दागिने. बघू शकता नियाची थोडीफार तयारी झालेली आहे आणि थोड्या वेळाने तिचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तिची पण तयारी झाली. तिचा तिचा लुक तुम्ही एकदा बघू शकता, एकदम काळ्या कलरचा ड्रेस आणि लिपस्टिक वगैरे लावून जरा बघू शकता नियाला. आणि बायकोने सुद्धा थोडी तयारी केलेली आहे. हे तिळाचे लाडू, अष्टाची फुलं, हे हळदी कुंकुम आणि हे काय दिवा लावणार आहे वाटतं. ओके, आमच्याकडे नवीन पाहुणी आलेली आहे राधा. राधा इकडे बघ. राधा, राधा लगेच बघते का राधा बोल.
घाबरत नाही, रुपयेत घाबरायचे नाही घाबरत.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर, हाय हाय कर ना.
राधा इकडे बघ. तुझं नाव सांग. राधा,
हाय तर कर.
राधा हो.
कन्फ्यूज झालेली आहे नियाची आई. कमरपट्टा, बाजूबंद, अजून काय ग रसिका? बिंदी आहे. इकडं वाट बाबू बाहेर उभा आहे. बाबू
हे कसं लावू?
काय कसं लावू ग? अगं हे डोक्याला लाव ना. तिला माप माप घेऊन ये ना, मागे घट्ट बांधावं लागेल मला वाटतं.
हे कमरपट्टा आहे.
कमरपट्टा? अरे ते डोक्याला लावायचंय. कमरपट्टा कसं नाही? हा आहे डोक्याच्या वर ते कमरपट्टा. हा, सॉरी सॉरी, माय मिस्टेक. बोरनांचा कार्यक्रम आहे पण नियाच नाही, पण सगळे लोक जमा झाले. इथं शिवानी मावशी आहे,
आमचा बाप.
आजी आहे आणि इथं कोण आहे?
नवीन सदस्य.
आई आहे, बाबू आहे.
पुरा घ्या.
कोण आहे ही?
याने नवीन मेंबर आहे बोरन्हान. आयो देवा.
हसतो बघा कसा नवीन मेंबर.
कमरेच आहे.
काय काय काय?
कमरेच असं नसतं.
हे डोक्याचं आहे.
बोरनांचं काय?
आले.
ए, सगळ्यांचं स्वागत आहे. या या लवकर या फटाफट.
ए, ये नाही, ओरडणार ना ती आजी.
एक दोन तीन मेंबर.
आपल्याला जायचंय. चल चल चल, आपल्याला आवरायचंय आता, आपल्याला परत जायचंय.
चल घे लवकर लावून घे.
हा, घे लवकर लावून लावून.
हे छोटं आहे.
सगळ्यांना स्वयंपाक करायचा नाही या.
धागा घे, धागा लावा.
दोरा दोरा
धागा आण ना धागा.
दोरा आहे ना, ते पण असं नाही करून बघावं लागेल.
नाही हो.
धागाच बांध ना.
ते दोन्ही आहेत वाटतं. एकाच आहे हातात.
बांधता येते का? का देऊ तुला धागा देऊ?
लागेल.
हा, आता बरोबर.
झालं बरोबर.
आहे, आहे.
ठीक आहे, तिला ओवाळून घे. चल लवकर.
हा काढ फोटो काढ जरासं.
हा फोटो पण काढतो.
इकडे बघ ना जरा.
इकडे बघ, इकडे बघ. निया.
हा हा, काढ.
इकडे इकडे हे बघ. अगं माझं पिल्लू.
झालं का? काढलं ना, बरं झालं. ठेवा आता मुकुट बाजूला. आता झालं फोटो काढलं त्याचा.
त्यांना बोला तुम्ही तिकडे नका बघ, इकडे फोटो मध्ये बघा तुम्हाला.
एक फोटो आला बे मुकुट मध्ये.
तुमचा स्वयंपाक झाला.
चकुली का ना आली आहे?
काय म्हणली? अच्छा अच्छा, हा तेव्हा तुम्हाला बनवण्यासाठी नव्हतं.
साखर खायची का? साखर साखर खायची? साखर लय आवडते. मी पूजा करायची
बाबा नाही तुला बाबा
वाटी दी माझ्याकडे, वाटी दे.
बसणार की नाही, बसणार की नाही. आमचा पिल्लू कुठे गेला? रडून रडून हैराण केलं होतं. उशिरा झाला ना ग म्हणून.
ते तुला पाहिजे?
साखर आहे.
तुला पाहिजे?
फसवला आजी.
घ्या ना.
घे फोटो.
एक फोटो.
फोटो नाही.
फोटो घेऊ आता. घेतला फोटो.
फोटो आहे ना.
घेतला घेतला फोटो घेतला ना.
ओवाळा ना, तुम्ही मोठे आहे ना.
घेतला, घेतला.
घ्या ना, तुम्ही मोठे आहे, ओवाळ.
छोटा बसा.
त्याला माहित नाही ना, मध्ये होत नाही.
त्याचा फोटो काढला काय रे?
काढला ना फोटो.
असं याच्यात काढून परत.
आम्ही तुला कुरमुरे फोटो काढून झालेले आहेत आमच्या दोघांचं फोटो सेशन झालेलं आहे.
हा ना?
साखर घे ना.
सगळे.
हो हो.
काय ना काय खात राहते कधी.
चालू पाहिजे.
त्या ह्यांना नाही सांगितलं आई कनाडे मावशींना. सर्व मावशी कुठे येतो?
हे त्यांचा फोन आलेला आहे तुम्हाला उद्या बा- बारसं पण आहे आणि बोरन्हान पण आहे ना, हळदी कुंकू पण आहे तिकडं.
वर यांचे.
तिकडं बरं का.
कुठं?
बदलापूरला.
इथं बदलापूरच्या अलीकडे.
हे यांचे.
मी नाहीच बघितलं.
तुम्हाला तिघींना सांगितले बरं का, शिरशाला येला.
लाइटिंग केलेलं आहे की? हा, खूप आज झाली. हा ना, बघूया. राहू दे, राहू दे.
शिरशा आल्यावर पण घेईल ना, म्हणजे सात होते.
हा ना, शिष्या पण अजून एक यायची ना.
वहिनी नाही.
हो ना.
मिक्स कर.
हे आता चॉकलेट विकलेट उडवणार आहे, शेंगा बिंगा अजून काय आहे?
बिस्किट.
बिस्किट आहे.
घे बाळा.
जे भेटेल ते खायचं हा.
शिष्या आल्यावर यांना यांना राहू.
पाहिजे ती घ्या. अरे तू नको टाकू.
ए, बस झालं, बस झालं. आता नाही टाकायचं, आता
हा, राहू दे,
सोनाली असेल.
आता घे.
काय हवंय ना त्यातलं घ्यायचं.
या आजीला टाकू दे, या आजीला टाकू दे. हे सर बाजूला, सर
सर का ते आजी, हे आजी.
ते आजी, आजी.
आ, थोडंसं राहू दे.
चल ना, हे घे तू बात कर.
शिष्या थोडंसं राहू दे.
चला आता हे टाकलं, मी टाकतो शेवटी हा एकदम.
आली शिरशा?
या ना. फोन कर ना. ए, बस, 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 अजून आपल्याला
थांब, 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 बस, बस, बस.
थांबा ना, थांबा, बसा.
अजून दादा यायचा आहे दुसरा.
होय.
फोन लाव ना.
असं हे करून
नवरा बायकोने या ना, मी याची मम्मी.
इकडे टाक ना.
ए नाईन मध्ये थर्ड फ्लोअर.
अगं पहिले टाक ना.
हा.
ते चालू आहे ते का?
आली वाटते ती.
हा ना. हे बघा, असा आमचा कारभार असतो.
पाठीमागे आहे आणि फर्स्ट गेट आहे तिकडे आहे.
अगं घे ते पहिलं घाल.
व्हिडिओचा टाइम जास्त होत चाललाय.
फोन आला.
थ्री झिरो नाईन लिफ्टच्या बाजूलाच आहे, लिफ्टच्या बाजूला.
तिथेच हे बसलेले वॉचमॅनच बसलेले, वॉचमॅनच हे आहे ना.
वॉचमॅन तर बोरनान करते.
हा ना.
इकडे.
माझी मैत्रीण आहे हो.
हा, चला.
थोडं खाऊ द्या तिला पण.
बघ वर बघा निया, वरती बघा.
इथे बघ, वर बघ.
मोबाईल कडे बघ जरा, हास जरा दात.
हस, हस.
हा ना.
घ्या सगळ्यांनी घेतले.
किती चॉकलेट उचलले रुद्राक्षी, बाप रे. घे, घे, अजून घे.
ए, तिला राहू दे थोडस.
हे घे निया, पाहिजे तुला.
ए, तू उचललं फ्रेंड, तू उठा, उचल ना ते बिस्किट वगैरे.
धर तुला बिस्किट घे.
हे घे चॉकलेट.
धर, बस काढ.
अरे वा.
हे बघ, निवडून तुला बिस्किट देतो ते. निया बोल माझ्या फ्रेंडलाच नाही दिलं तर बोरना आता करायचं नाही. मेन तुझी फ्रेंड आहे हा?
फ्रेंड आहे.
दे चॉकलेट.
प्रीमियम कस्टमर आहे ती.
हा हा.
फ्रेंडला तर चॉकलेटच नाही भेटली. न्यू फ्रेंडला चॉकलेट नाही भेटली तुझ्या.
भैया.
ओय, कोणाचं आहे? याला घेऊन जावा सांगते. कोणाचं आहे?
नेऊ का?
घेऊन जावा.
कोणाचं पण असू.
ते माझी प्रॉपर्टी नाही बाबा. हं?
आता लगेच नाही घेऊन जाणार, थोड्या वेळाने घेऊन जा. आता नको.
माझ्या आईला विचारूया, आमच्या टायमाला बोरणार नव्हतं. हे सांग बरं, आपल्या टायमाला बोरणार नव्हतं का? बोरणार नव्हतं?
होतं पण केलं नव्हतं. बोरन्हाण कधीपासून आहे? बोरन्हाण भरपूर दिवसापासून आहे, पण तुम्ही केलं नाही.
आता ही नवीन पिढी आली, त्यांना आता बोरनान करायचा खूप अं,
आता बंद करा आणि फोटो काढा आधी.
फोटो काढू.